नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. विषय फार महत्त्वाचा. समृद्धीच्या नशेने आणली शक्तीपीठासाठी धुंदी प्रश्नचिन्ह असा हा विषय. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी शक्तीपीठ योजनेसाठीच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपये किंवा इतर अनेक कारणासाठी सुद्धा मंजूर केले आणि भूसंपादनाचा मार्ग पूर्णपणे मोकळा केला. आता शक्तीपीठ महामार्ग मी करणारच असं त्यांनी ठाम म्हणजे असं त्यांनी शेतकऱ्यांना ठासून सांगितलं. ज्या फडणवीस साहेबांनी निवडणूकपूर्वी हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत रद्द केला असं जे सांगत होते ते फडणवीस साहेब आता तसे राहिले नाहीत. त्यांनी आपला <clears throat> म्हणजे रोख बदलला आणि हा मार्ग आता कोणत्याही परिस्थितीत करणारच. अर्थात त्याला विरोध होता बऱ्याच जणांचा, म्हणजे मंत्रिमंडळात सुद्धा हसन मुश्रीफ साहेब वगैरे इत्यादींनी विरोध केला, पण त्यांनी तो सगळा म्हणजे विरोध म्हणजे त्यांनी सांगितलं, आपलं विरोधी मत सांगितलं, त्यांना काय तसा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फारसं काही करता आलं नाही. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो सगळ्यात महत्त्वाची, हा जो शक्तीपीठ महा महामार्ग आता करायचा जो फडणवीस साहेबांनी दिले, त्याला शक्तीपीठ का नाही दिले, तर रस्त्यावरती जे जे देव आहेत त्या देवाला भेटायला जाण्यासाठी करणारा रस्ता. प्रश्न असा आहे, नागपूर ते गोवा हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे आठशे दोन किलोमीटर, शहाऐंशी हजार कोटी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित होणार आहे. मागणी कुणाची हो? कुणाचीच नाही. कुणीही मागणी किंबहुना हा मार्ग करू नका अशा पद्धतीची विनवणी शेतकरी करतायत, शेतकरी संघटना करतायत, पर्यावरण तज्ज्ञ करतायत. हे सगळ्याला डावलून आम्ही हा महामार्ग करणारच. कारण काय? कारण हेच, समृद्धीच्या नशेनं आणली शक्तीपीठासाठी धुंदी, हे त्याचं कारण. म्हणजे काय? राजू शेट्टी साहेब शेतकरी संघटनेचे आहेत, त्यांनी तर सांगितले प्रचंड मोठी रक्कम खाणार आहे. पण हर्षवर्धन सपकाळ सपकाळ काँग काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष यांनी असं सांगितलंय की समृद्धीमध्ये समृद्धी जो पंचावन्न हजार कोटीचा होता तो जवळपास सत्तर ऐंशी हजार कोटी रुपयापर्यंत गेला. याच्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपयाचा गैरव्यवहार झाला आणि त्याची श्वेतपत्रिका काढा अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली. त्यांनी काही श्वेतपत्रिका वगैरे फडणवीस साहेब काय काढण्याच्या भानगडीत पडणार नाही. पण हा जो मुद्दा आहे याच्यामध्ये सहजासहजी पैसे खाता येतात आणि ते लोकांना दिसत नाही, अशा पद्धतीचा आरोप हर्षवर्धन सपकाळ आणि राजू शेट्टी साहेबांनी केला आणि याची चटक लागली म्हणून ते शक्तीपीठ महामार्ग करणारच अशी भूमिका घेऊन पुढे.
सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो, या म्हणजे विरोध तर सगळ्यांचाच आहे, शेतकऱ्यांचा आहे, शेतकरी संघटनांचा आहे, पर्यावरण तज्ज्ञांचा आहे. तशाच पद्धतीनं आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर असेल तर महापुराचे संकट जे आलमट्टीमुळं निर्माण झालंय पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रामुख्यानं सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, हे संकट कायमचं मुंडक्यावर बसलं. हा जर मार्ग झाला आणि बऱ्याच रस्त्यावरती जर भर टाकली गेली तर मात्र हे जे संकट आहे आलमट्टीचं हे दुप्पट झालं असं म्हणावं लागेल. बरं, करत असतील कशासाठी? समांतर मार्ग आहे ना आधीच. कोकणात जाण्यासाठी नागपूर म्हणजे मार्ग, नागपूर कोल्हापूर असा मार्ग आहेच ना, रत्नागिरी मार्ग आहे, मग का करतायत त्यांनाच माहिती. कदाचित ते यातून असं शिकव शिकवण देत असतील की शेतकऱ्यांना आता किंमत नाही, शेतकरी संघटनांच्या मागणीला किंमत नाही, आम्हाला तुम्हाला विचारायचंच नाही, काय करायचं ते करा, कोर्टात जाताय जावा कोर्टात, अशी भूमिका ही घेतल्यासारखी परिस्थिती आहे. थोडक्यात काय, सत्तेची त्यांना हाव आणि धुंदी अशी चढलेली आहे, नशा अशी चढलेली आहे की <clears throat> आम्ही घेऊ तो निर्णय, रस्त्याच्या बाबतीत आम्ही घेऊ तो निर्णय, करू ते बजेट आणि देऊ तो कॉन्ट्रॅक्टर, हीच भूमिका त्यांची आज आपल्याला म्हणजे या पाठीमागं दिसून येते. फडणवीस साहेबांच्या राजकारणामध्ये त्यांच्या शब्दाला किंवा ते जे काय सांगतील ते खरं असेलच असं नाही, त्यांच्या ह्याच्यामध्ये लबाडी आली असेल असं सगळा सा म्हणजे मतदार वर्ग म्हणायला लागला. का म्हणायला लागला? अहो, अशा अनेक घटना आहेत. अगदी शक्तीपीठ महामार्गाचंच उदाहरण जर का घेतला तर निवडणुकीपूर्वी हा मार्ग कोणत्याही परिस्थितीत रद्द केला जाणार, तुम्ही आम्हाला मतं करा. आता ते कोणत्याही परिस्थितीत करणार या भूमिकेवर आले. अजितदादाबरोबर आयुष्यात आमचं जमणार नाही आणि आम्ही मिटवून घेणार नाही, एन सी पी राष्ट्रवादीबरोबर आम्ही आयुष्यात मिटू मिटवून घेणार नाही असे म्हणणारे अजितदादा, असे म्हणणारे फडणवीस साहेब आज त्यांच्याबरोबरच एन सी पी घेतला, अजितदादांना घेतलं. त्याच अजितदादांच्या बरोबर भल्या पहाटे सातच्या दरम्यान शपथविधी करायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते. असे अनेक प्रकार आहेत की जे फडणवीस साहेबांनी जाहीर केले, पण त्यातल्या कोणत्याही गोष्टी पूर्तता पूर्ततेस गेला नाही. आता तर शेतकऱ्यांच्या पा ह्याचा म्हणजे कमरेचा दिला असा काही दणका दिला आहे की शेतकऱ्यांचा मोडलाय मणका. बघूया ह्या हे जे प्रकरण आहे शक्तीपीठचं हे कशा कशा मार्गानं टर्न घेत आहे. आणि हा सत्तावीस हजार एकरचा पर्यावरण तज्ज्ञांनी तर सांगितलं, जंगलातनं जाणारा जो रस्ता आहे, घनदाट जंगल आहे, शंभर मीटर रुंदीचा असं मोठं हे होणार आणि तिथली सगळी झाडं तोडली जाणार. केवढी मोठी, केवढं मोठं नुकसान आहे. पण त्यांना करायचं आहे. सत्तावीस हजार एकरचं जे भूसंपादन आहे आणि त्यासाठी त्यांनी मंत्रिमंडळाला मंजुरी दिलेली आहे आणि आपला मार्ग मोकळा करून घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या मतदारांना, शेतकऱ्यांना कोणतीही किंमत नाही, त्यांच्यात संघटित वृत्ती नाही, त्याचा हा गैरप्रकार म्हणावा लागेल. आपल्याला काय म्हणायचं आहे हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.